तुम्ही माझ्या मागं काय बोलता काय नाही, तर मला चांगलं बोलता, तिकडं मला वाईट बोलता.
कोण बोललं तुला?
माहिती पडलं मला असं.
कोण बोललं ते तर सांग.
कोण बोललं ते सांगा आधी.
नाही सांगत मी आता, त्याला मी इथंच बोलावलेलं आहे डायरेक्ट.
कोण आले?
माहिती पडलं आणि स्पष्ट बोलला समोरचा व्यक्ती. आता म्हणे तुम्ही चार पाच दिवस जात नाही आहे.
कोण? आमच्या नावं घेतलेत का?
हा.
मग त्याला समोर बोल.
बोलवलं.
अय स्वराज, एका जागी बस बाळा.
तर शेवटी सायली म्हणत होती ना मी, तर सायलीने सुद्धा मला धोका दिलेला आहे. आणि ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करताना खरंच खूप वाईट वाटत आहे. आणि जर सायली मी सोबत दिसली नाही तर तुमचे लगेच प्रश्न चालू होऊन जातात की बाबा ही कुठं आहे, ती कुठं आहे. तर मला माहिती नव्हतं की ती माझ्यासोबत राहा राहत आहे, तिच्या मनात काय आहे काय नाही. आणि खरंच जेव्हा मला कळालं की ती माझ्याविषयी कोणाजवळ तरी गॉसिप करते. आणि कसं आहे पार्लर असं असते ना की तिथं गॉसिप होतेच, आणि माझ्याविषयी गॉसिप झाली, एका व्यक्तीने ते ऐकले आणि ते मला येऊन सांगितले, त्याच्यामुळे खरंच मला खूप वाईट वाटलं होतं. आणि आज मला समोरासमोर करायचं होतं सायलीसोबत की तू मला अशी बोललीच का, का बोलली मला. आणि माझ्या मनात ना प्रचंड असा राग होता, परंतु कसं आहे माझीच चुकी आहे, मी प्रत्येकावर विश्वास ठेवते, प्रत्येकाला मदत करते आणि मला असं वाटते जाऊ द्या, आपण प्रत्येकावर विश्वास ठेवत आहे तर करूया सगळ्यांची मदत, बरोबर ना. तर तुमचं मत काय मैत्रीविषयी, आणि तुम्हाला जर कोणी धोका मैत्रीत दिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हा ना दोन दिवसाचा ब्लॉग एकदम मी टाकलेला आहे, कारण क्लिप्स भरपूर जोडल्या गेलेल्या आहेत म्हणून. तर सध्याच मी खूप टेन्शनमध्ये आहे. तर इथं मी सगळ्यात अगोदर सकाळी उठली आणि क्लिनिंग वगैरे आटपून घेतली. त्याच्यानंतर भरपूर दिवस झाले ना की हे जे देवघर आहे ना हे स्वच्छच केलं नव्हतं. अक्षरशः आपण दिवा वगैरे लावतो ना तर ते म्हणजे खराब झालेलं होतं, असं काळा धूर वगैरे जमा झालेला होता. आणि गुरुवार पण म्हणजे बुधवारचा आणि गुरुवारचा असा कॉमन व्हिडिओ आहे हा. तर म्हटलं चला आपलं देवघर पण स्वच्छ करूया. तर इथं मी सगळ्यात अगोदर स्प्रे आहे माझ्याकडे, प्रत्येक म्हणजे फर्निचर स्प्रे पण आहे माझ्याकडं, त्याच्यामुळं ना हे देवघर आपलं जे फर्निचर असते ना ते खूप छान निघते. मी टॅग बोर्डमध्ये टॅग करणार आहे. आणि सर्व लादी वगैरे पुसून घेतली, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. स्वराज शाळेतून आला आणि त्याने जेवण वगैरे केलेलं आहे. मी मस्तपैकी डाळ भातचा कुकर आणि बटाट्याची भाजी असं सर्व स्वयंपाक केलेला होता. तर आल्या आल्या शाळेतून ना स्वराज सगळ्यात अगोदर जेवण करतो. आता भांडण म्हटलं की तुम्हाला असं वाटते, कुठं पण असं वाटते की माझीच चुकी असणार आहे, मीच स्वतःहून भांडण केलेलं आहे, मी व्ह्यूजसाठी करते, मी डॉलरसाठी करते. मला त्यांना सांगायचं आहे की मला व्ह्यूजसाठी आणि डॉलरसाठी काही करायची गरज नाही आहे. ऑलरेडी मला प्रमोशन येतात, कोलॅबरेशन येतात आणि त्याच्यामुळेच मी दोन दिवसानंतर एक ब्लॉग यूट्यूबला टाकते. आणि जर या चॅनलला टाकला की दुसऱ्या चॅनलला मी टाकत पण नाही, असं माझं चालू असते. तर आदल्या दिवशी मी टो बटाट्याची भाजी केली होती आणि दुसऱ्या दिवशी पण स्वराज बोलत होता मला बटाट्याची भाजीच दे. तर इथं हा आहे आता दुसऱ्या दिवसचा ब्लॉग.
तर इथं सकाळ झाली, आधी स्वराला शाळेत सोडलं आणि त्याच्यानंतर स्वराजसाठी मस्तपैकी बटाट्याची भाजी चपाती केली, त्याचं आवरलं आणि त्याला शाळेत पाठवलं. आणि आज मला सायलीला जाऊन विचारायचं होतं की तिने असं माझ्यासोबत का केलं. काही दिवसापूर्वी तिची आणि माझी फ्रेंडशिप झाली होती, तेव्हा तिची I D बारा की तेरा, मला वाटते दहा नाही नऊ हजाराची होती. आणि तेव्हापासून तिने माझा एक शूट केला होता गणपती बाप्पाचा सगळ्यात अगोदर. मला तिचा स्वभाव भरपूर आवडला आणि ॲक्च्युली फ्रेंडपेक्षा बहीण जास्त बनली. प्रत्येक सुखदुःखात तिने मला साथ दिलेला आहे. मी आजारी पडली होती तेव्हा स्वराज स्वराजकडे लक्ष देण्यापासून सर्व तिने मला बरोबर केला होते. आणि त्याच्यातच मी तिला काही प्रॉमिसेस केले होते की तुझे जर पन्नास के झाले तर आपण सेलिब्रेशन करूया हे ते. परंतु मी जेव्हा एखादा व्यक्तीला एखादा शब्द देते ना, तर माझ्या लक्षात असते बरं का की आपण त्या व्यक्तीला असा शब्द दिलेला आहे. तर इथं आम्ही सगळ्यात अगोदर म्हणजे मी आवरून वगैरे घेतलं, मस्तपैकी बटाट्याची वगैरे भाजी केली होती, बटाटा आणि फ्लावरची केली होती.
इथंच सापडल्या मला.
का काय झालं आता?
तुमच्या गोष्टी आल्या माझ्या कानावर.
काय पण
तुम्ही माझ्या मागं काय बोलता काय नाही, तर मला चांगलं बोलता, तिकडं मला वाईट बोलता.
कोण बोललं तुला?
माहिती पडलं मला असं.
कोण बोललं ते तर सांग.
कोण बोललं ते सांगा आधी.
नाही सांगत मी आता त्याला, मी इथंच बोलावलेलं आहे डायरेक्ट.
कोण आले?
कोणाला बोलवलंय?
सायली दातकाळा खाऊ नको, मी खरंच सिरियस बोलत आहो.
कोणाला
अरे पण झालंय काय ते तर सांग, कळू तर दे.
कळते ना आता मी बोलावलं त्याला.
तू पाच मिनिटं उशीर झाला असता, आम्ही गे मला डी एस केला जायचं होतं जरा.
डी एस के पी एक्स काही नाही तुमचं, आता इथंच आपण डी एस के भरूया.
सांग. ए पडशील नाही.
अय पडशील इकडे ये. काय झालं काय झालं?
कोण काय बोललं तुला?
हा
इकडे माझ्याकडे बघून बोल.
तू आधी श्वास घे पूर्ण.
तुझ्याकडे बघून काहीच नाही बोलणार आहे मी. मला माहित नव्हतं तू पण असंच मला हे देणार आहेस म्हणून.
ओ एवढं हसायला ते येते तुला.
साई बाय, मी तुझ्यासाठी केस
काय
अरे पण झालंय काय?
ते.
हिना माहित आहे एका मुलीजवळ माझ्याविषयी बोललेली आहे, म्हणे तिला तिला असा ॲटिट्यूड आहे आणि दिसते दिसते तसं नाही आहे म्हणे, पण आता म्हणे माझं हे आहे म्हणे म्हणून मला हे करावं लागते.
हट हट, शक्यच नाही.
मी तिला बोलली, म्हटलं चल माझ्यासोबत खरं खोटं करून दे.
हम्म, बोलो जा.
बोलावलंच ना मग.
हा, बोलो कुठे आहे ती?
आणि तू तिच्या अंगावर बिंगावर जायचं नाही.
मी कशा अंगावर जाऊ कोणाच्या?
नाही ती तिला आधीच तुझी भीती वाटते इथं यायची.
संबंधच नाही. एक तर मी कोणाशी बोलतच नाही, तू आणि सोडली तर.
काय तू पण हो हो करत होती, तू कुठं जाते?
अगं मी काय हो केलं?
ए बाई, आमच्या पार्लरमध्ये कोण नाही आलं. गप्प बसा, मला उगाच टेन्शन देऊ नको. आधीच माझ्या डोक्याला टेन्शन.
अगं पण झा- कोण बोललं तुला?
मला माहिती पडलं आणि स्पष्ट बोलला समोरचा व्यक्ती. आता म्हणे तुम्ही चार पाच दिवस जात नाही आहे.
आमचे नावं घेतलेत का?
हा बोलवलं
मग त्याला समोर बोल. अय स्वराज एका जागी बस बाळा.
मी इथं याच्या पहिलेच कॉल लावला तिला, तर ती म्हणे निघाली पाच मिनिटात पोहोचते. माझा श्वास बस किती वाढलेला आहे सध्या, मला आधीच टेन्शन येते अशा गोष्टीचं, माहितीये का.
मग तुला असं म्हणायचंय का बाकीचे अं, बोलले जसं तसं मी करते म्हणून?
हा, केलंच आहे तू.
हा हो का? तर तू कॅमेरा चालू नसतं मग तुला सांगितलं असतं.
हा, बोल ना बोल. क्या हे तसंही मी अपलोड पूर्णच करणार आहे.
कळालं ना? उगाच शांत बस.
म्हणजे लोकांनी तुला पण त्रास नको द्यायला आणि मला पण त्रास नको द्यायला की तुम्ही का वेगळे झालं का नाही, जे आहे ते क्लिअर आहे ना बाबू.
काय झालं?
ए मी काय बोललीच नाही कोण कोणाला.
सायली मावशी, सायली मावशीला बाय बाय करून द्यायचं आता.
नाही.
आता विवाह तुटला आणि सगळं लफडं बिपडं सगळं बंद करून टाकायचं.
मम्मी का माझी सायलो तुझ्या घरी.
आम्ही त्याला पळून घेऊन जाणार.
काय म्हणतो मी?
हं.
ती आपल्याविषयी बोलली.
हं. नाही, मी जाणार.
काही आहे ना
नाही, हेच घेतो आम्ही.
हा, ही घे, हे नाही, हे बांध. अगं ते बांध ना.
कोणते व्हिडिओ मॅचिंग पाहिजे का? मॅचिंग पाहिजे का ओढणी पण?
हम्म, बांध.
हात बी बांधून ठेवतो. जायची तिच्या
जरा हळू.
अरे काय मग?
जायची सांगते ना मी.
पण कोण बोललं ताई तुला?
ते म्हणते माझा चेहरा तिला नका दाखवा. आता तुला तर दिसणार आहे. तू हे डोळे बांधू काय?
माय नाही बांधायचे.
तू हे बांधतो, थांब जरा.
अरे चला चला
हा उठ इथून, उठ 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 उठ, इकडे इकडे इकडे, कुठे चालली?
थांब ना बाई, पडेल ना मी.
इकडे आम्ही, चल इकडे चल.
आता इथून आतमध्ये काय घेऊन चालली मला?
चला, तुला काही दाखवू सायलो औषधी.
अगं
हा बस इथं शांत मग तिला येऊ दे.
चल चलो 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 चलो.
हा ती इथून बोलणार, तू इथून बोलणार. आम्ही आत ठेवलंय तिला. थांब, आता अंकुश चोराली बाहेर. चल
हे बघ.
ये ये
माझा डोळा चेंबला का आतमधून.
ये इकडे. थांबा ताई, घाबरू नका एवढं काही करते तुम्हाला. आम्ही आहो ना दोघी दोघी. बस बस, दाखवते तुला कसं असतात तर छत्तीस नखरे.
बसा ताई, बसा.
तुम्ही पण बसा ताई, शांत राहा, काहीच होणार नाही. अगं थांब ना, आहे ना ती मागं, आम्ही हाव ना. तुझ्यामुळे तर आम्हाला दोन दोन बॉडीगार्ड इथं उभं राहून आलो आम्ही.
एवढे मारते.
तिचा मोबाईल हातात घे. ते बाई बाईचे आणि तिचे रिॲक्शन सोबत रेकॉर्ड झाले पाहिजे.
आहे.
हा चला, उघडू का? उघडू का?
अरे बापरे, एवढं पॅक बांधलं होतं की मला दिसाय नाही पुढचं.
दिसते का?
अरे वा, ही बाई होती का? मी तरी म्हणते ना तुला, मी म्हणते ना तुला की मी असं बोललेच नाही कोणाला काय.
ही बाई होती.
अगं हिने किती पॅक बांधले का हिने, माझे डोळे डायरेक्ट चेंबून गेले.
हे राहिलं ना ते का?
आम्ही आधी ना कंटिन्यू सोबत राहत होतो, परंतु माझा नवरा आला ना तेव्हापासून म्हणजे आमचं भेटणं बोलणं जास्त होत नाही आणि मैत्रीत असा दुरावा आल्यासारखा वाटत होता. आणि म्हणूनच ती मला नेहमी बोलत होती, नवरा आला म्हणून मला विसरली विसरली, परंतु मी काहीही विसरली नव्हती. मला माहिती होतं की तिचे सायलीचे पन्नास के झालेले आहेत आणि मला त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे. मी आयुष्यातही कोणाला सरप्राईज दिलं नाही आणि पहिलं सरप्राईज माझं सायलीला द्यायचं होतं, कारण जो चेहऱ्याचा आनंद असतो ना तर ख तेव्हा तो खरंच खूप वेगळा असतो. परंतु इथं मला फटाका फोडताच येत नव्हता.
आणि म्हणून मी तिला खोटी बोलले की तू माझ्याविषयी काहीतरी गॉसिप केलेलं आहे असं तसं. पण बिचारी माझ्या माझ्याविषयी कधीच काहीच कोणाजवळ काहीच बोलत नाही. एवढंच काय, माझा नंबरसुद्धा कोणाला शेअर करत नाही. म्हणते मी माझ्या याच्यावरून लावून देते, तुम्ही बोलून घ्या. किंवा मग मला एखाद्याने बोललं की नाही आम्हाला ताईला भेटायचंच आहे, तर ती मला कॉल करून बोलवून घेते, परंतु माझा नंबर ॲड्रेस ती कोणालाही शेअर करत नाही. कारण आतापर्यंत ज्या जे जे लोकांनी मला फ्रेंडशिप करून बहीण मानून धोका दिला ते सर्व हिस्ट्री मी तिला सांगितलेली आहे. आणि त्या लोकांसोबत सावध राहा किंवा त्यांना फॉलो करू नको, अनब्लॉक कर, ब्लॉक कर, हे सर्व गोष्टी मी तिला सांगितलेल्या आहे. त्याच्यामुळं ती अशी बिचारी काही करत नाही आणि करणार नाही एवढा मला विश्वास आहे. तर तिला मला द्यायचं होतं पन्नास केचं सेलिब्रेशन, तर त्याच्यासाठी मी सकाळीच तिचा इन्स्टाचा केक बनवायला टाकलेला होता आणि तो खूप केक खूप छान झालेला होता. खूप म्हणजे खूप पन्नास केचा के केक आम्ही तयार करून घेतलेला होता. आणि मी स्वातीला बोलली की तिचे डोळे वगैरे बांधून आपण तिला ठेवूया, परंतु कसं आहे, मी आयुष्यातही कोणाला सरप्राईज दिलं नाही आणि द्यायला गेली तर माझाच पचका झाला. म्हणजे तिला बघून मला हसूच येत होतं आणि माझ्या हसण्यावरून ती तिने तिला माहिती होतं की काही भांडण वगैरे झाले नाही, हिला आपल्याला सरप्राईज काहीतरी द्यायचं आहे. आणि जेव्हा मी तिला दाराच्या आत बंद केलं ना, तर स्वराज तिला वारंवार सांगत होता की मावशी तू घबरवू नको, मम्मी तुला सरप्राईज देणार आहे. म्हणजे माझ्या सरप्राईजचे बारा माझ्या मुलांनीच वाजवून ठेवले होते.
मी आली तेव्हापासून सायलीचे पन्नास के तीन महिन्यात पूर्ण झालेले आहे. त्या आनंदात आम्ही हा छोटासा सेलिब्रेशन केलेला आहे.
आईस्क्रीम केक आहे हा, बिघडते हा लवकर.
थांब जरा, मला डिलीट मारू दे काय ते.
तो बिघडून ना मावशी.
इथं स्टोरेजचाच प्रॉब्लेम आहे पहिले.
हा ना ग.
काय गरीबाचं घे घे लवकर चाल.
आयफोन म्हणता ना, गरीबाचं म्हणता.
धर, त्याच्यात व्हिडिओ चालू राहू दे, याच्याकडनं घे.
तर त्याच्यानंतर मस्तपैकी तिने फोटो व्हिडिओ वगैरे काढले आणि तिची अशीच प्रगती होत राहो, तिला कोलॅबरेशन छान छान भेटत राहो. कारण कसं आहे, काही सांगता येत नाही, आयुष्याचा खेळ मंच आपल्याला कुठं घेऊन पोहोचणार. आणि तिला पण सांगितलेलं आहे मी की इन्स्टावर खूप छान अर्निंग आहे, तू खूप छान तिथं काम कर, तुझे व्हिडिओ टाक हे. तर ती पण मिशोसोबत काम करते विशलिंग थ्रू, आणि तिला पण छान म्हणजे थोडीशी का होईना अर्निंग तिथून होत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही केक कटिंग वगैरे करून घेतला. सगळ्यात अगोदर खूप छान तिचं याचं सेलिब्रेशन झालेलं आहे. सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्हाला काही रील्स काढायच्या होत्या, रील्स वगैरे काढलेल्या आहेत. आणि कसं असं जर अनएक्सेप्टेड एखाद्या वेळेस एखाद्याला सरप्राईज दिलं ना, त्याला पण खूप बरं वाटते, आपल्याला पण खूप बरं वाटते. तर मला एक रील्स काढायची होती, त्याच्यामुळे मग ते एक रील्स पण आम्ही काढून घेतले. तसे तर ही रील्स बर्थडेची होती, परंतु आम्ही तिच्या इन्स्टा पन्नास केची काढून घेतलेली आहे. इथं स्वरा करत होती शूट, मी तिला म्हणत होती लवकर आवर, कारण तिचा हा केक कटून मला क कट करून मला स्वरा आणि स्वराजला क्लासला पण पाठवायचं होतं, परंतु एवढा मोठा केक कोण खाणार, म्हणून मग स्वरा आणि स्वराजला घेऊन गेलो होतो. ते इथं मस्तपैकी आम्ही एक रील शूट केलेली आहे, जे की तुम्ही बघत आहे. तर सगळं आवरून झालं, शूट वगैरे झाला, म्हणजे केक वगैरे सर्व काढणं झालेलं आहे.
मग सायली कसे वाटलं?
आणि त्याच्यानंतर मी तिला विचारलं तुला सरप्राईज कसं वाटलं.
सिरियसली सांग, पहिले तुला असं वाटलं ना भांडण होणार आहे?
नाही, मला असं नाही वाटलं, कारण मला माहिती आहे मी कोणाला काय बोललेच नाही. मला गॅरंटी कारण तरी असं वेगळं शोधायचं होतं ना काहीतरी. तू काहीतरी बोलली कोणाला, इथं मी अं, आता दुनियासोबत भांडले तुझ्यासाठी.
बापरे, कोणती दुनिया माहिती
आहे ती दुनिया माझी, आहे की नाही ग?
लोकांची अशी इच्छा होती ग, म्हटलं मग चला पूर्णच करून द्या एकदाची, की तुमचे भांडणं होणार होणार, म्हटलं चला एक वेळची पूर्णच करून द्या.
बघताना लोक इंटरेस्ट नाही बघते ना भाभी.
हा, असा एक थंबनेलला फोटो दे, फोटो दे जरा असा एखादा मध्ये असा.
हम्म की खरंच या दोघींची भांडण झाली.
तर मस्तपैकी आम्ही तिचा केक कटिंग केला, मुलांना क्लासला पाठवून दिलं. त्याच्यानंतर आम्ही कॉफी आणि पिझ्झा वगैरे खाल्ला आणि मुलांसाठी आम्हाला पिझ्झा घरी घेऊन जायचा होता. आणि खूप छान तिचं पन्नास केचं सेलिब्रेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर ती तिच्या घरी गेली, मी माझ्या घरी आली आणि माझ्या घरी आल्यानंतर स्वरा आणि स्वराजने मस्तपैकी पिझ्झा वगैरे एन्जॉय केला. त्याच्यानंतर मला माझे मीशोचे व्हिडिओ शूट करायचे होते. तर हा शर्ट आणि पॅन्ट बघा, कॅज्युअली आणि ऑफिशियल ऑफिशियलसाठी खूप छान आहे आणि खूप छान वाटत होता, तुम्ही बघू शकता. आणि याचा हा थ्री पस थ्री पीस पण खूप छान होता बघा, पॅन्ट किती सुंदर आहे आणि आजचं आतलं जे आहे ते असं तुम्हाला सिवलेसचं येणार आहे, तुम्ही असा पण वेअर करू शकता. आणि खूप छान याला पॉकेट पण होते आणि याच्यावरून वर वर जॉकेट जॉकेट जॅकेट काय म्हणतात ते पण आलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि घातल्यानंतर एवढा सुंदर दिसत होता ना. आणि सहाशे की सातशेचा आहे, स्वस्तात मस्त आहे. तुम्हाला यापैकी माझे ऑफिशियल कोणतेही ड्रेस पाहिजे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग केलेले आहे, तिथं क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता, कारण सध्या फ्लिपकार्टवर खूप छान ऑफर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही टॅग मी क-, करत असते प्रत्येक प्रोडक्ट, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि बस असाच होता माझा आजचा दिवस. तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं आणि भरपूर लोकांना असं वाटत होतं की सायली पण मला धोका देणार, सायली पण माझ्यासोबत भांडणं कराल, पण तसं काही नाही आहे. आम्ही लिमिटमध्ये आमची मैत्री ठेवलेली आहे, म्हणजे अति पण नाही करायचं आणि एकामेकीला सोडायचं पण नाही. जेवढी तिला मदत लागते तेवढी मी मदत करत असते, परंतु जास्त नसते करत. ती पण लिमिटमध्ये राहते, मी पण लिमिट राहत मध्ये राहते. एकदा खर्च मी केला की एकदा खर्च ती करते आणि अशा पद्धतीने आमचं मस्तपैकी सुरू आहे. तर आजच्या ड्रेसेसपैकी कोणताही ड्रेसेस पाहिजे असेल तर कॉ टॅग प्रोडक्टमध्ये दिलेला आहे. बाकी सर्वांनी सायलीला भरभरून शुभेच्छा द्या आणि तुम्हीसुद्धा मला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.